सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील तमाम साऱ्या 52 कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर येत असलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी. आवक 255 क्विंटलची, कमीत कमी दर 4425 रुपये, जास्तीत जास्त दर 4450 रुपये, तर सर्वसाधारण दर 4430 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4325 रुपये. पुढची बाजार समिती आहे नांदेड. आवक 245 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4420 रुपये, तर सर्वसाधारण दर 4370 रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4320 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4450 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये, जास्तीत जास्त दर 4395 रुपये, तर सर्वसाधारण दर 4290 रुपये. पुढची बाजार समिती आहे सेलू. आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 4081 रुपये, जास्तीत जास्त दर 4301 रुपया, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक 179 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4347 रुपये, तर सर्वसाधारण दर 4320 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 4155 रुपये, जास्तीत जास्त दर 4460 रुपये, तर सर्वसाधारण दर 4395 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 2058 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4325 रुपये, तर सर्वसाधारण दर 4287 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 298 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4310 रुपये, तर सर्वसाधारण दर 4258 रुपये.
पुढची बाजार समिती आहे अंबड वडी गोंदरी, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 3665 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4021 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर, आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4340 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4359 रुपये, तर सर्वसाधारण दर 4331 रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती, आवक 183 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4332 रुपये, तर सर्वसाधारण दर 4312 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना, आवक 1591 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4371 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला, आवक 564 क्विंटलची, कमीत कमी दर 4175 रुपये, जास्तीत जास्त दर 4410 रुपये, तर सर्वसाधारण दर 4355 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4216 रुपये, जास्तीत जास्त दर 4240 रुपये, तर सर्वसाधारण दर 4216 रुपये. पुढची बाजार समिती आहे चोपडा, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4032 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4032 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4355 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली, आवक 381 क्विंटलची, कमीत कमी दर 4001 रुपया, जास्तीत जास्त दर 4293 रुपये, तर सर्वसाधारण दर 4147 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक 1057 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये, जास्तीत जास्त दर 4475 रुपये, तर सर्वसाधारण दर 3600 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4355 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे जिंतूर, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये, जास्तीत जास्त दर 4371 रुपये, तर सर्वसाधारण दर 4365 रुपये.
पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक 630 क्विंटलची, कमीत कमी दर 3975 रुपये, जास्तीत जास्त दर 4370 रुपये, तर सर्वसाधारण दर 4305 रुपये. पुढची बाजार समिती आहे वणी. आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4270 रुपये, तर सर्वसाधारण दर 4240 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4240 रुपये, तर सर्वसाधारण दर 4180 रुपये. पुढची बाजार समिती आहे जामखेड. आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे गेवराई. आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4275 रुपये. पुढची बाजार समिती आहे परतूर. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4375 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक 103 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे दर्यापूर. आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 4318 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा 4318 रुपये. पुढची बाजार समिती आहे लोणार. आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4351 रुपये, तर सर्वसाधारण दर 4225 रुपये. पुढची बाजार समिती आहे नांदगाव. आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4281 रुपये, जास्तीत जास्त दर 4284 रुपये, तर सर्वसाधारण दर 4281 रुपये. पुढची बाजार समिती आहे तासगाव. आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 4750 रुपये, जास्तीत जास्त दर 4960 रुपये, तर सर्वसाधारण दर 4850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव. तब्बल 52 कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.